श्री स्वामी समर्थ तारक मंत्र आपण अनेकदा म्हटला असेल पण स्वामींनी कोणत्या अटीवर साथ देण्याची कबुली दिली आहे तेही जाणून घ्या खुलबर दुधाच्या गोष्टीत जगातील सगळे अध्यात्म समाविष्ट आहे असे मला नेहमी वाटते ह्या गोष्टी आपण लहानपणी आई आजीकडून अनेकदा ऐकल्या आहेत आणि त्या आपल्या मनावर खोलवर बिंबल्या आहेत देव कुठलाही असो अंतर मनापासून त्याला शरण गेलो तर तो आपल्याला मार्ग दाखवतो संसारात प्रपंचात प्रत्येक पावलावर आव्हान असते पण म्हणून रोज उठून महाराजांना त्यासाठी साकडे घालणे इष्ट होईल का पाच नारळाचे तोरण बांधीन मला हे द्या लाडूचा प्रसाद वाटेन ते द्या हे करायची गरज आहे का मनातील सच्च्या भावासाठी ते भुकेलेले आहे आपणही म्हणतो की मला आयुष्यात खरा मित्र मिळावा सच्चा दोस्त हीच आपली आयुष्यातली मोठी संपत्ती असते अगदी तसेच महाराजांना भक्तांचा खरा भाव अपेक्षित आहे काही मिळावे म्हणून सेवा करायची गरज नाही आणि नेमके हेच आपल्याला समजत नाही अक्कल अक्कलकोटला जाण्यासाठी केशात पैसा नसेल पण मनात भक्ती असेल तर आहात तिथून महाराजांना मनापासून हाक मारली तरी ती पुरेशी आहे ती त्यांच्यापर्यंत नक्कीच पोहोचेल तिथे आल्यावर तुझे प्रश्न ऐकून घेतो असे ते अजिबात म्हणणार नाहीत अक्कलकोटला शरीराने पोहोचलेली व्यक्ती मनाने पोहोचली असेलच असे नाही महाराजांच्या पायाशी पोहोचणे हे आपले ध्येय पाहिजे केवळ शरीराने नाही तर मनाने सुद्धा आपले मन आणि हेतू किती स्पष्ट आहे त्यानुसार फळ मिळते नुसते स्वामी स्वामी करून अहंकार झोपसतो आपण मी अक्कलकोटला जाऊन आलो आणि शंभर वेळा मंत्र म्हटला पण मन अशुद्ध काय उपयोग आहे त्याचा महाराजांच्यावर प्रेम अथांग समुद्रासारखे असले पाहिजे कुठलीही शंका कुशंका नसावी एकदा दोन बायका महाराजांकडे गेल्या आणि म्हणाल्या आम्हाला अपत्य नाही महाराजांनी त्यांच्याजवळ एक हाडूक पडले होते ते एका बाईच्या पदरात टाकणार तेवढ्यात तिने पदराची जोडी मागे केली कारण तिला ते आवडले नाही पण दुसरीने ते हाडूक प्रसाद म्हणून घेतले आणि तिचे भले झाले तिला मोल झाले अशी भक्ती केली पाहिजे त्यांच्याशिवाय कुठलाच विचार मनात नसावा त्यांच्याशी एकरूप झाले पाहिजे तन मन धन अर्पण करून भक्ती भक्ती आणि भक्तीत रमले पाहिजे प्रपंचातून सगळी अशक्ती सोडण्यासाठी अध्यात्म आहे त्यामुळे महाराजांकडे भौतिक सुखे मागण्याचा प्रश्नच येत नाही परमात्माची ओढ महाराजांच्या अस्तित्वात जसजशी जाणवू लागते तस तसे प्रपंचातून मनमुक्त होत जाते विरक्ती येते आणि फक्त त्यांच्या चरणाचे सानिध्य हवे इतकेच वाटते महाराजांच्याकडे सगळा स्वच्छ कारभार आहे मनात एक पोटात एक त्यांना चालत नाही आपल्यासाठी महाराजांचे नाव मुकात येणे हे आपले परम भाग्य आहे महाराज हे अनाकलनीय असामान्य अद्वितीय विभूती आहेत महाराज समजणे हे आपल्या सामान्य बालबुद्धीच्या पलीकडे असणारी झेप आहे मागच्या जन्माचे पूर्व सुकृत चांगले म्हणून ह्या जन्मी त्यांचे चरण लाभले आहेत आणि हाच भाव भक्ती करताना असेल तर महाराज तुमच्या नक्कीच जवळ येतील अध्यात्म आपल्याला जगवते सकाळी उठल्यापासून आपण महाराजांचे सानिध्य अनुभवतो आणि त्यांच्या सान्निध्यात राहतो देव बोहळ्या भक्तीचा भुकेला आहे आपण त्याला उगीच पेढे बर्फी लाडू ह्यात अडकवून ठेवतो महाराजांच्या सेवेत असणाऱ्या आणि त्यांच्या सोबत राहणाऱ्या कुठलेही भक्ताला त्यांच्या प्रश्नाचे उत्तर इतर कोणाला विचारायची आवश्यकताच नाही आपली स्वतःची साधना उपासना आपले उत्तर निश्चित देणार देत नसेल तर आपण कुठे कमी पडतो ते शोधले पाहिजे सतत भयभयीत राहून चिंता करणे आणि स्वामी स्वामी करणे योग्य नाही एक काहीतरी करा भक्ती नाही तरी चिंता य क्षण सुद्धा त्यांच्यासाठी आपण पूर्णपणे देत नाही देहवाऱ्यासमोर उभे असतो पण लक्ष कुकरच्या शिट्टीकडे प्रपंचातून विरक्त करणारी साधना हवी आपला सगळा जीव ह्या भौतिक सुखात अडकलेला आहे माझ चांदीचे भांडे माझी दुलई माझे हे आणि माझे ते इथून काहीही नेचे नाही कारण काही घेऊन आलो नाही तरीही सगळे जमा करण्याचा हट्टहास असतो जमवायचेच असेल तर नामस्मरण अनुभव प्रचिती ह्याचे गाठोडे करा ते कलयुगात कलियुगात देव देवपण बदलले जातात रोज नवा ज्योतिषी रोज नवीन उपाय रोज नवीन गुरु रोज नवनवीन साधना कशाचा काही ताळमेळ नाही कुठे वाहत चाललो आहोत आपण आपले आपल्याला समजत नाही कुठेही एकाग्रता सारासार विचार बुद्धी नाही म्हणून कुठे थांबायचे तेच समजत नाही दिशाहीन आयुष्य झाले आहे चिंतेतून बाहेर काढणारे सद्गुरू आहेत पण त्यांच्याकडे काम नसेल तेव्हा बघताय कोण कधी प्रेमाने त्यांच्याजवळ बसतो का आपण चार शब्द कुशालीचे महाराज कसे आहात थंडी वाचते का तुम्हाला आजचा नैवेद्य आवडला का काहीतरी गोड शब्द बोलतो का आपण चोवीस तास सगळ्यांनी आपल्याच दिमतीत राहायचे जरा मनाविरुद्ध झाले की थैथयाट सुरू संयम नाही आणि आपणच केलेल्या भक्तीवर आपलाच विश्वास नाही काम धाम सोडून त्यांच्याजवळ बसाल तर हाकलून देतील ते तुम्हाला शेत पिकून खा हा त्यांचा आदेश आहे प्रपंचातील सर्व कर्तव्य पार पाडून क्षणभर त्यांना द्या पण तो क्षण खरा असावा त्या क्षणात त्यांना आपलेसे करण्याची ताकद ठेवा मागणारा भक्त असणेपेक्षा देणारा हवा समाजाचे ऋण फेडणारा इतरांसाठी काहीतरी मागणारा गरजू लोकांना मदत करणारा भक्त हवा अध्यात्म आपल्याला परावलंबी नाही तर आत्मनिर्भर करते सगळे सोडून जातील पण महाराज नाही हा विश्वास हवा द्या सगळा संसार प्रपंच त्यांच्या चरणाशी सोडून मग बघा अंतर्बाह्य अनुभूती देय दिल्याशिवाय राहणार नाहीत त्यांना हवा आहे तो आपल्या मनातील शुद्ध भाव शरणागत दिनार्थ परित्राणपरायणे परायणे स्यर्ती हरे देवी नारायणी नमस्तुते